कर्जमाफीबद्दल आताची सर्वात मोठी बातमी. लवकर पहा सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमुक्तीचा मुद्दा पुन्हा एकदा गाजत आहे आणि त्यांच्या अग्रभागी आहेत प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू. राज्य सरकारने यापूर्वी दिलेली आश्वासने अपूर्ण राहिल्यामुळे त्यांनी सातबारा कोरा कोरा या नव्या आंदोलनाची घोषणा करत पुन्हा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनाचा प्रारंभ आज सकाळी अमरावती जिल्ह्यातील पापळ गावातून झाला. ही पदयात्रा यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथे समारोपाला येणार आहे. या 7 दिवसाच्या प्रवासात एकूण 138 किलोमीटरचे अंतर पार करत बच्चू कडू शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणार आहेत. या यात्रेच्या मार्गाने केवळ भौगोलिक नव्हे, तर शेतकऱ्यांच्या संघर्षाचा भावनिक आणि ऐतिहासिक प्रवासही दर्शवला जात आहे. पापळ हे स्वातंत्र्योत्तर भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जन्मगाव आहे, तर चिलगव्हाण हे देशातील पहिले शेतकरी आत्महत्याग्रस्त गाव म्हणून ओळखले जाते. या दोन टोकामधील प्रवास हा शेतकऱ्यांच्या शौर्यगाथेपासून आजच्या दैन्यावस्थेपर्यंतचा प्रतिकात्मक प्रवास आहे. या आंदोलनाला केवळ प्रहार जनशक्ती पक्षाचेच नव्हे, तर इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांचाही सक्रिय पाठिंबा लाभत आहे. पक्षीय भेदभाव न करता शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सर्व नेते एकत्र आले आहेत, हे या चळवळीचे महत्त्व अधोरेखित करते. बच्चू कडू यांनी यापूर्वी कर्जमाफीच्या मुद्द्यावर उपोषण करताना सरकारकडून आश्वासने मिळवली होती, मात्र ती अद्याप पूर्ण झालेली नाहीत. त्यामुळे सरकारच्या दुर्लक्षामुळे ते पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. त्यांच्या मते शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरून कर्जाची नोंद हटेपर्यंत आणि त्यांच्या इतर मागण्या मान्य होईपर्यंत हा संघर्ष सुरूच राहणार आहे. बच्चू कडूचे हे आंदोलन केवळ राजकीय पवित्रा नसून शेतकऱ्यांच्या व्यथा थेट सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. कृषी क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने टाकलेले हे पाऊल अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे अशी कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.